माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
आमच्या सर्व माता भगिनींना नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. या नवरात्रीच्या निमित्तानं देवी शक्तीचा जागर महाराष्ट्रात, देशात, जगभरामध्ये होत असतोय, तो होतोय. आणि या देवी शक्तीची पूजा करणारा भारत हा जगामधला एकमेव देश आहे. खरं तर भारतीय ज्या ज्या देशात गेले तिथं हा जागर सुरू झाला, पण देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेला हा जागर हा अखंडित सुरू राहावा, त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवाव्यात या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते काम करतात. आज आम्हाला आनंद आहे, मोदीजी जसं केंद्रात काम करतात तसं काम आपण आपल्या राज्यात केलं पाहिजे, अशी विकासाची स्पर्धा वेगवेगळ्या राज्यांमध्ये लागलेली आहे. आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी दादा यांच्या नेतृत्वाखालचं सरकार देखील केंद्र सरकारला पूरक आणि केंद्र सरकारच्या सारख्या अनेक योजना राज्यात स्वतःहून आणतंय, त्याचा फायदा आज लोक घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं ही आमची जबाबदारी मानून आम्ही या नवरात्रोत्सवामध्ये काम करू, अधिकाधिक महिलांपर्यंत पोहोचू, ज्यांच्यापर्यंत पोहोचताना काही अडथळे येतात ते दूर करू आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या महिला शक्तीचे आशीर्वाद, ही महिला शक्ती ही आमच्या पाठीशी उभी राहावी याचा आमच्या सगळ्यांचा प्रयत्न असणार.